नमस्कार मित्रांनो, स्त्रीला ही एक गोष्ट नक्की माहीत असते की तिने जर एखाद्या पुरुषाला थोडंसं दुर्लक्ष केल्यावर तो त्याच्या पायावर स्थिर राहू शकत नाही, तिच्याशिवाय त्याचं काहीच जमत नाही, तो कोणत्या नात्यात महत्त्वाचे निर्णय घेणारा बनू शकत नाही असं त्यांचं मत असतं. आणि अशा पुरुषावर ती कधीही 100% विश्वास ठेवू शकत नाही. तिच्या दृष्टीने दुर्लक्ष करणं म्हणजे बाजारात तिची किंमत वाढवणे असते. जर तुम्ही लगेच उपलब्ध झालात तर तुम्ही तिच्यासाठी स्वस्त ठरता आणि कोणतीही मुलगी स्वस्त वस्तूला जास्त महत्त्व देत नाही. त्यामुळे जेव्हा तुम्ही तुमच्यापासून ती अंतर ठेवते तेव्हा घाबरू नका, उलट तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे हे सिद्ध करण्याची की तुम्ही इतर अस्थिर पुरुषांसारखे नाही. तुमचा शांत स्वभाव तिला तुमच्या आत्मबळाची जाणीव करून देईल. आता प्रश्न हा येतो की अशा वेळी करायचं काय? जेव्हा ती तुम्हाला दुर्लक्ष करते तेव्हा सामान्य पुरुष अस्वस्थ होतो, पण एक उच्च मूल्यवान पुरुष शांत राहतो. तुमचं सर्वात मोठं आणि प्रभावी शस्त्र आहे ते म्हणजे शांतता. पण ही शांतता दुःखी किंवा लाचार नसावी, ती आत्मविश्वासाने भरलेली असावी. जेव्हा ती तुम्हाला दुर्लक्ष करते तेव्हा तुम्ही दोन गोष्टी करा. पहिले म्हणजे तुमच्या भावनांना कोणतीही प्रतिक्रिया देऊ नका. तिच्या दूर जाण्याने तुमच्या मनात निर्माण झालेल्या वेदना किंवा असुरक्षिततेवर तुम्ही नियंत्रण ठेवायला पाहिजे. तुम्ही तिच्याकडे लगेच संपर्क साधून माफी मागू नका किंवा स्पष्टीकरणही मागत बसू नका. मित्रांनो, तुम्ही शांत राहिल्यास तिच्या मनात एक गोंधळ सुरू होईल आणि मला मेसेज का केला नाही, तो माझ्याशिवाय खरंच आनंदी आहे का, त्याच्या आयुष्यात दुसरी कोणी आली आहे का, तिची असुरक्षितता वाढेल. आणि मित्रांनो, आपलं संपूर्ण लक्ष तिच्याकडून काढून घेणं स्वतःवर केंद्रित करा. तुमच्या व्यायामामध्ये, करिअरमध्ये, व्यवसायात, छंदात स्वतःला पूर्णपणे गुंतवून घ्या. मित्रांनो, तुमचं जीवन इतकं व्यस्त बनवा की तुम्हाला तिला संदेश करण्याची आठवण येऊ नये. कारण सर्वात मोठं आकर्षण तेव्हा निर्माण होतं जेव्हा एखाद्या व्यक्तीला तुमची सवय लागते आणि तुम्ही ती सवय अचानक काढून घेता. तुम्ही तिला सवय काढून घेण्याची शिक्षा देत आहात आणि हेच मन तिच्या मनाची तीव्र इच्छा निर्माण करते. जेव्हा तिला याची जाणीव होते, जो पुरुष माझ्यासाठी वेळ काढायचा आता तो स्वतःच्या प्रगतीत मग्न आहे, तेव्हा तिच्या मनात तुमच्याबद्दल आदर आणि हरवून बसण्याची भीती निर्माण होते. हा आदर भावनिक ओढीपेक्षा मोठा आधार असतो. तुम्ही तिच्याकडे याचना करून कधीही आदर मिळवायचा नाही मित्रांनो, तो फक्त शांत आणि आत्मसन्मान राखूनच मिळवायचा. मित्रांनो, जेव्हा तुम्ही तिच्यापासून भावनिकरित्या दूर जाता तेव्हा तिला आतून हा संदेश मिळतो की हा पुरुष इतरांपेक्षा वेगळा आहे. मित्रांनो, तो मला म्हणजे तिला असं वाटतं की तो मला मिळवून आपली प्रतिष्ठा गमावत नाहीये. मित्रांनो, आता येतो तो क्षण जेव्हा तुमच्या आयुष्यात परत येण्याचा ती प्रयत्न करते.
तुम्ही शांत राहिल्यावर, स्वतःला बदलल्यानंतर जेव्हा ती तुमच्या जुन्या फोटोंवर प्रतिसाद देते, तुमच्या मित्रांकडून तुमची माहिती काढते आणि शेवटी तुम्हाला संदेश करते की हा क्षण तुमच्यासाठी विजय नसून हे फक्त दाखवण्याची एक संधी आहे. मी आता पूर्वीसारखा सहज उपलब्ध नाही. जर तुम्ही लगेच तिला आनंदाने स्वीकारलं, पूर्वीसारखी सहानुभूती आणि लक्ष दिलं, तर तिने दुर्लक्ष करून जे साधलं होतं ते तिला पुन्हा फुकटात मिळेल आणि माणसाला फुकटात मिळालेल्या गोष्टींची किंमत कधीच नसते. अशा वेळी तुमचं वागणं कसं असावं? शांत आणि नियंत्रित. तुमच्या चेहऱ्यावर कोणताही अतिउत्साह नसावा. तिला आश्चर्य वाटायला पाहिजे की हा माणूस माझ्याशिवाय इतका आनंदी आणि स्थिर कसा? तुम्ही तिला अप्रत्यक्ष हे दाखवा की तुमचं जीवन आता तिच्या गरजेपेक्षा मोठं झालं आहे. जर तिने विचारले कसं आहेस, तर फक्त व्यस्त आहे, छान चाललंय इतकंच सांगा. कोणतीही जास्त माहिती देत बसू नका. तिच्यासाठी एक रहस्य बनून राहा. जेव्हा ती विचार करेल की याला आता माझी गरज राहिली नाही आहे का, मी त्याला गमावलं आहे का, तेव्हाच खरी मानसशास्त्रीय खेळी सुरू होते आणि याच विचारांमुळे ती पुन्हा एकदा तुमच्याकडे ओढली जाईल. मित्रांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यात एक अटळ नियम मात्र लक्षात ठेवा. तुम्हाला बदला नाही तर पश्चाताप बनायचा आहे. जर त्या मुलीने तुमच्या निस्वार्थ भावनांचा अनादर केला, तुम्हाला गृहीत धरले नाही, तर सूड घेण्याच्या विचारात स्वतःला तर अजिबात पेटवू नका. जर तुम्ही तिच्यासारखंच विचार केला तर याच पातळीवर उतरलात तर तुमच्यात आणि तिच्यात भावनिकरित्या फरक काय राहिला? तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये शिखर गाठताना पाहते, फिटनेस सुधारणा करताना पाहते मित्रांनो, ती किंवा आयुष्यात एक ध्येय ठेवून पुढे जाताना पाहते, तेव्हा तिला कळतं की तिने काय गमावलं आहे. तुमची ग्रोथ हाच सर्वात मोठा शांत आणि सूड असतो. ती तुम्हाला कोणतीही वाईट गोष्ट बोलत नाही, पण तुमच्या शांततेचा आवाज तिच्या मनात वादळ निर्माण करतो. तुम्ही शब्दांनी नव्हे तर तुम्ही तुमच्या अस्तित्वाने तिला सांगता की आता तू माझ्या लायकीची राहिलेली नाही आहेस. तुमच्या यश आणि प्रगतीची कहाणी तिला तिच्या चुकीची आणि तुम्ही किती मौल्यवान होता याची तीव्र जाणीव करून देतं. म्हणूनच मित्रांनो, जर कोणी तुम्हाला दुर्लक्ष करत असेल तर लगेच स्वतःला तुच्छ समजू नका किंवा तुमच्या आत्मविश्वासाला धक्का देखील बसू देऊ नका. तिचं दुर्लक्ष करणे अनेकदा तिची स्वतःची भावनिक गोंधळाची स्थिती, असुरक्षितता आणि तुम्हाला तपासण्याची पद्धत असू शकते. जो खरोखरच तुमच्यावर प्रेम करत नाही तो तुमच्याकडे लक्ष देण्याची किंवा दुर्लक्ष करण्याची दुर्लक्ष तोच करतो ज्याच्या मनात कुठेतरी काहीतरी हललेलं असतं. मित्रांनो, तुम्हाला फक्त त्या मूल्यांची जाणीव ठेवून एक भावनिक नियंत्रणासह त्या परिस्थितीतून बाहेर पडायचं आहे. कारण ज्याने स्वतःचं मूल्य जपलं तो कधीच हरत नाही आणि तो फक्त जिंकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवायला देखील विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका.